पहिले हे समजून घ्या की राम शिंदे ही अशी केस आहे राज्यामध्ये. काय 288 आमदार 2 नंबरचे आमदार पडले, 287 पडले, पण 288वा सभापती झाला आहे आणि त्याच्या अंडर 368 आमदार आहेत. माझे मतदान एवढं पडलंय की 1,26,433 हे पडलेल्या आमदारात चौथ्या नंबरचं सर्वोच्च मतदान आहे आणि कमी फरकाने पडलेलं 1243 मी सहावा क्रमांकाचा आहे. दोन्ही यादीत फक्त आणि फक्त राम शिंदेचंच नाव आहे. आणि त्याच्यानंतरचा रेकॉर्ड घ्या, 288 आमदार जे निवडून आलेत ना त्याच्यापैकी 197 आमदारापेक्षा जास्त मतं मला पडले, 197, त्याच्यापेक्षा जास्त मत आहेत मला. आणि आता शेवटचं ऐकून घ्या, एक सरकारला बहुमत आलंय, महाराष्ट्र निर्मितीनंतर सर्वाधिक मोठी मेजॉरिटी आता मिळाली, त्याच्यात 237 आमदार सत्ता पक्षाकडे आहेत, त्यातले 42 मुख्यमंत्र्यासहित 42 मंत्री आणि मुख्यमंत्र्यासहित 42 मंत्री आहेत. 197 आमदार आमदारच आहेत, पण मी आमदारांचा सभापती आहे. इसको हार कर भी जीतने वाले को बाजीगर कहते नहीं, राम शिंदे कहते हैं.